काय इकडे बघू शकता पिठोरी असली ना का मस्त अशी काय आहेत मम्मी ही जांभळं आहेत.
जांभळा.
ही अशी काका पण आलेला आहे.
नमस्कार.
नमस्कार.
सगळीकडे श्रावण महिना संपलेला आहे.
हा, आणि नंतर रावण चालू होणार आहे.
आता गणपती.
असं उडवायचं माहिती कसं?
कसं कसं तर आमच्या आई आजी झालेली आहे. Congratulation party.
Thank you. ये चहा न्या आणि प्या. आवरा.
So hey guys, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज पिठोरी तर आम्ही घेतले आता सगळं बनवायला काही बी. आणि पोळ्या वगैरे झालेल्या आहेत. अजून काय झाले मम्मी? खीर ना?
खीर,
खीर आणि पोळ्या झालेल्या आहेत. आता बाकी काय राहिले?
लाडू, बेडा, केवल्याची आमटी, भात, आलूवड्या,
अजून
पापड.
आणि श्रावण संपला ना,
आणि रावण उगवला का?
गाईज आता मस्तपैकी आम्ही घेतले मॅगी खायला, कारण की मम्मी सांगचा तर उपवास आहे आणि आज आहे पिठोरी. तर मस्तपैकी पहिले मॅगी खाऊन घेतो आणि बाकीच्या नंतर जी कामं आहेत ती करू. मस्तपैकी मॅगी बनवलेली, मॅगी खायला घेतलेली आहे. इकडे मस्तपैकी नारळ बिरळ खिसून घेता आणि इथं मस्तपैकी आता लाडूला चव बी बनवता इथे केवल्याच्या आमटीला ठेवले सगळं करून. तिकडे खीर झालेली आहे मस्तपैकी. गाईज आता घेतलंय मस्तपैकी भाज्या वगैरे बनवायला घेतलंय. हाय गाईज, पिल्लू लिसा. आणि गाईज लाईट गेलेली आहे आणि कधी पण अशी सणासुदी लाईट जातच ना मम्मी. आता मस्तपैकी भाजी बिजी झालेली आहे. आता केवल्याची आमटी पण लगेच बनवून घेतो आणि लगेच राहतील मोदक, सॉरी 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 लाडू. सगळे गणपतीला या, म्हणजे लवकर आमंत्रण होईल. आणि सिम्बालिसाची I think मस्ती चालू आहे. आवाज येतो मम्मी तुला? आणि सिंबू टिंबूची बघू चला काय मस्ती चालली आहे. बघा मस्ती, बघा मस्ती. सिंबू लिसा सिम्बा सिम्बा ए लिसा, आता बेला आली. बेलाला पण आहे ना काय डायरेक्ट मारताना ती आवरी मस्ती चालू असते यांची. ती बघ, हाय हाय. आणि इकडं भाजी पण रेडी आहे. आता मस्तपैकी शिजव बिजवतो आणि डायरेक्ट जेवतो संध्याकाळचे. बघू शकता किती भांड्यांचा पसारा झालेला आहे.
भांड्यांचा
इकडं अख्खा किचन भरले. बाबा बाबा बाबा, इकडे बघा बघा बघा. आता यो दस मिनिट में पूरा में चक्कर डालेगी. रुको, आता मस्तपैकी सगळा किचन बिचन सगळा साफ करून घेतोय.
लाईट
चलो बघू शकता मस्तपैकी किचन एकदम ऑल क्लिअर झालेला आहे. आणि इकडे लाईट पण आले आता मस्त. हम्म, भाजीला उकळायला ठेवले, भाजी पण होल आता. आणि मम्मीने इथे घेतल्या लाडू वगैरे करायला. आता जरा लाडू बिडू करू आणि खालचा पसारा विसारा साफ करू. काय इकडे बघू शकता पिटोरी असली ना का मस्त अशी काय आहेत मम्मी, ही जांभळा आहेत, ही अशी जांभळा बनवायची.
बोरा, जांभला,
अजून काय बोरा कुठे आहेत?
बोरा बनवायचे,
आता बोरा वगैरे मस्त मम्मी बनवते आणि मी पण बनवते.
आंबा, चिंच,
आंबा चिंच अजून
ग लव लव लव.
हा बघू आपण काय काय बनवतो. आणि चलो.
ते तांदळाला टाकू शकतो. हे बघा आंबा. मग आंबा असं असतं. हे आंबा आहे, हे जांभळं आहे आणि हे छोटूसा लाडू आहे. पंख्याचा आवाज बघ येतो तुझा.
पक्का होईल.
आता आपण चिंचा बनवूया म्हणजे दोन बस ना चिंचा. हा
बस.
अशी बनवले ना, अशी टिंबुरे ना डायरेक्ट.
दोन्ही साईडची झाली.
ऐसा ही क्या
तुझी मक्की झाली. बस.
जाड झाली बघा, आमच्या मम्मीने बनवले. राहू नाही,
मस्त का?
लय झाले, एक एकच झालं,
आता लव बनव.
हे झालेले आहेत. काय मम्मी?
लव.
लव, हा, हे लव झालेले आहेत. आणि इकडं हे सगळं पेण्यावर ठेवलं शिजवाला. आणि इकडं भाजी पण रेडी आहे मस्तपैकी. वास तर जाम भारी सुटले. गाईज, सहा वाजलं तरी का आमचं अजून जेवायला वगैरे होत नाही. म्हणजे आता थोडासा भात आणि केवल्याची आमटीच बाकी आहे, बाकी सगळं झालेलं आहे.
भजे.
भजे आणि आलूच्या वड्या ना, आलूच्या वड्या बाक करत तलते आता. चलो, कौशी घेतले मम्मी. किती वाजता मम्मी घेतले?
दोनदा.
दोन वाजल्यापासून घेतले, अजून काही होत ना, कारण की जेवायलाच तेवढं म्हणजे आयटमच तेवढं बनवल्यानंतर. हे बघा, हे लव, हे दिव, इकडं भाजी झाले, इथं भात ठेवले. आता बाकी आता आमटी करते.
बरं झालं रे.
महादेव.
माझा गाव कोण?
गाव मीच गाव.
मीच गाव.
गाव ये गाव कोण वा
मीच गाव.
तर बघू शकता दीदीचा पण व्हिडिओ कॉल आलेला आहे.
आणले. तू काय करू? हे आणलं आणि पण वाट आणतो.
पिठोरी माती की.
अरे अरे येऊ का?
तिची सगळी आता पूजा वगैरे झालेली आहे, आता नैवेद्य घेऊन चालले आईंचे तर.
हा पान धरू.
आणि पूजा बिजा सगळी झालेली आहे, आता पाय बिय पुरू आणि जेवण घेऊ.
हा. हाव.
आणि इकडे दीदीचा व्हिडिओ कॉल आले, त्यांची अजून पूजाच ना झाली गाईस.
हे तुमच्या देवीला खाऊ म्हणतो मोठा
हाय गाईस कर.
लाडू
ठेवले तर काय तिथं?
कुठं? हा
तिथं निवाला ठेवलं.
मस्त मस्त, हा मस्त.
पुढं हो जे गो
जी लक्ष्मी जाईल निघून.
हो जे जे हो जे पसाती बघा.
असं का?
इकडे बघू शकता या तिघी आई आणि वहिनीचा अजून जेवायलाच बनवतान.
ये जेवण जरा मग चल.
काय काय बोल?
अरे अरे माझे बोल हो.
आमच्या पण सगळा झाला.
अरे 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 अरे
महादेव
अरे होऊन द्या, देवाला ठेवायचं.
अरे अरे
ये तो येऊन झाला का म्हणजे आई आरामाची चपल घ्यायला घे आमच्या
हर हर महादेव हर हर महादेव हर हर महादेव.
थांब थांबा ना.
घ्यायची असते ती. झाला का
हा मस्त मस्त.
माझं काम झालं तुमचं झालं आता आमचं झालं.
आम्ही पण बनवणार होतो पण ना बनवले.
ते मला जास्त बोललो मम्मीला बोललो मम्मीला कापडा घेऊ नको.
हा बरोबर बरोबर. बघा इकडं श्रद्धा ताईने मस्त पैकी इकडं बनवलंय मंगळसूत्र, कानांच्या कुड्या विड्या मस्त.
ए द्यावा नको चल
हे देवला नाही दोन्ही वट.
जा चल नेऊन जा चल.
ऑर्डर घेतली जाईल गणपतीसाठी.
यो कुठे आणले दोन दोन
अरे इकडे बघू शकता दीदी सांगतो मोदक बघा कोणी बनवले ते.
पाहून थांबायचं आता.
अरे वा
झाले उरकले मी ऑर्डर बघते गाडी आता एक आराम
जा मग.
मस्त आहे बा ब्लॉग चालूच आहे.
त्यांनी पाठव त्या थांबतात नंतर जाऊ दे.
मस्त हा मस्त. गणपती नाही या आमच्या इथं मोदक बनवायला मग. मस्तपैकी आता जेवण झालेलं आहे आणि जेवायला घेतो. काका पण आलेला आहे या जेवायला. काका पण आलेला आहे.
नमस्कार.
नमस्कार. जेवण कसं झालं सांगा का?
मस्त झाले जेवण. पंचपक्वान आहे.
हा दाखवला.
दाखव जेवण पण. पिठोरीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
हा हा आणि नंतर रावण चालू होणार आहे.
अशा प्रकारे श्रावण महिना संपलेला आहे. आता गणपती नाही ना, गणपती झाल्यानंतर आम्ही सुरू करू.
हा चलो या जेवायला.
पाय पर, पाय पर रिसा, रिसा पाय पर, सिम्बा पाय पर जा. देव धर्म ना पटत का?
तर आता मी आले आत्यांचे, तर म्हणजे काकांचे तर आले. तर आता आत्याच्या बेबीला हाणायचं आहे, तर मस्तपैकी सजावट करायला घेतलं. आई पण आले आणि मस्तपैकी आत्या पण येते. आत्या लागतं आमची यायला, म्हणून बाबा बघ कसं बघतात मग. आणि इतकं सजवलेलं आहे, बाकी अजून सजवायचं बाकी आहे. चला
ते दोन यो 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 ते दोन काकी वरती दोन्ही
एवढं तिने टाकलं ना.
गाईज बघू शकता असं मस्तपैकी सजवलेलं आहे सगळं इकडं. हे बघा असं पूर्ण सजवलेलं आहे. आणि इथं या बसलेल्या आहे या पण देवाचे इथं सगळं सजवतान आईना काकूसा. Welcome.
Kalyani, Kalyani
नाही नाही तू कर
कुठे सहा पाच पाच झाले
बाहेर.
जावं.
थांब तिला चोपतो जरा थांब.
आई आता त्याला बांधून ठेवते आणि कॉंग्रॅच्युलेशन. रडतोय. अ बाबू बाबू ब्लॉग मध्ये बघ, ब्लॉग मध्ये. एक वाजल्यापासून वाट बघतो, बाबू कवेल बाबू कवेल, बाबू आला आणि बाबू आता आलेला आहे. आणि आम्ही डायरेक्ट थंडा प्यायला घेतले, पाहुण्यांनी जेली म्हणून. आमचा टाइमपास चालले बघा. काय करता बरं, काय करता?
चिअर्स. असं उडवायचं माहिती कसं?
कसं कसं तुम्ही काय करता?
कसं उडवायचं?
नाश्ता करतो मी.
काय बघता रे? बघा सजवलेला मस्तपैकी, त्याचा आता चकणाचूर झालेला आहे.
चकण्याचा चूर.
तुम्हाला पाहिजे का?
नाही नाही नाही, तुम्ही चेअर्स करा.
चेस. आमची आई आजी झालेली आहे. Congratulation Party.
Thank you. ये चहा न्या आणि प्या. आवरा चहा ठेवले तुम्ही प्या.
बघ ना,
आवरा ठेवलं तुम्हाला एवढ्या दिवसाचा बाकी होता.
मग बघ ना, एकच कसर काढली माझी.
तुम्ही दवाखान्यात चहा नसेल पिला ना, म्हणून तर तुला आवरा ठेवले डायरेक्ट टोपची भरून, डायरेक्ट टोपची भरून ठेवले ना.
नाही म्हणून तर आता पिते डायरेक्ट. हम्म बघ ना, डायरेक्ट परात भरून.
एकदाच पी, पक्का पी हा का.
घ्या.